बागकाम इतकं सोपं आणि बिनखर्चिक आहे की पायातली चप्पल परवडत नाही, पण ही बॅग परवडते. पण थांबा, हीच बॅग चुकीच्या पद्धतीने भरली तर एका महिन्यात फाटू शकते आणि झाडं म्हणतात, आमच्यानं काही होणार नाही. बहुतेक लोक म्हणतात, कोकोपीट घ्या, त्यात माती टाका, खत टाका, रोपं लावा आणि पाणी द्या. पण खरी गंमत इथेच आहे. कसं भरायचं, काय भरायचं, किती भरायचं हे माहीत नसेल तर बॅग आणि बाग टिकत नाही.
हाँ मैं गलत।
पण माझ्या वैज्ञानिक पद्धतीने बॅग भरली तर हीच बॅग दहा दहा वर्ष टिकते. हा रील सेव्ह करून ठेवा आणि तुम्हालाही वैज्ञानिक पद्धतीने बॅग भरायला शिकायचं असेल तर आमच्या फ्री गार्डनिंग सेमिनारमध्ये सहभागी व्हा. लिंक कॉमेंट किंवा बायोमध्ये आहे.
ले ले मेरी चेतावनी.